मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर आज सरकार विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी वारंवार केली जाते. तर याच पार्श्वभूमीवर 16 फेब्रुवारीला विशेष अधिवेशन बोलवण्याचा राज्य सरकारचा निर्णय जवळपास निश्चितच झालाय. मंत्रिमंडळ बैठकीत यावर अंतिम शिक्कामोर्तब होणार आहे. तर राज्य सरकारकडून अध्यादेश न निघाल्यामुळे जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आहेत. तर याच पार्श्वभूमीवर सरकार अधिवेशन घेण्यासंदर्भात निर्णय घेणार. तर आपण पाहतोय आताची ही महत्त्वाची अपडेट. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी आता विशेष अधिवेशन बोलावण्याची मागणी वारंवार केली जाते आणि त्यावरच आता शिक्कामोर्तब होऊ शकतो. त्या संदर्भातली ही महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. 16 फेब्रुवारीला साधारणतः हे विशेष अधिवेशन बोलावण्याचा राज्य सरकारचा निर्णय आहे आणि त्या संदर्भात मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आज निर्णय होणार असल्याचं कळतंय. तर राज्य सरकारकडून अध्यादेश न निघाल्यामुळे जरांगे पाटील पुन्हा एकदा आक्रमक झालेले आहेत. ते उपोषण करतात आणि त्या पार्श्वभूमीवर आता सरकार सुद्धा सावध पावलं उचलते.